तर बघा काय बातमी आहे ही. राज्यात येत्या शैक्षणिक वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम हा एन सी आर टीच्या धर्तीवर तयार केला जाणार आहे. या नव्या बदलानुसार पहिलीच्या वर्गाची नवीन पुस्तकं येत्या जूनपूर्वी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. याचबरोबर सी बी एस ई केंद्रीय मंडळाच्या धर्तीवर वेळापत्रकाची अंमलबजावणी केली जाणार आहे. मात्र यंदा शाळा पंधरा जूनपासून सुरू होणार आहे. ही माहिती शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी गुरुवारी विधान परिषदेत दिली. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची विधान परिषदेतील माहिती. पुढील शैक्षणिक सत्र पंधरा जूनपासून, त्यानंतर एक एप्रिलपासून सत्र सुरू करण्याचा विचार. राज्यात नवीन शैक्षणिक धोरणानुसार एन सी आर टीच्या धर्तीवर असलेल्या अभ्यासक्रमानुसारच पुस्तके तयार केली जात आहे. पहिली ते बारावी पुस्तकेही यानुसार टप्प्याटप्प्याने बदलणार आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया पाच वर्षात पुरी केली जाणार आहे. याचबरोबर राज्यात टप्प्याटप्प्याने C B S E pattern मंडळाचे वेळापत्रक लागू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. शाळांचे भविष्यातील शैक्षणिक वेळापत्रक सी बी एस सीप्रमाणे केले जाणार आहे. यंदा परीक्षा चोवीस एप्रिलपर्यंत चालणार असल्याने सी बी एस सीप्रमाणे एक एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष सुरू होणार नाही. यंदा पंधरा जूनपासून शाळा सुरू होणार आहेत. या संदर्भातील शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाकडून जारी करण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक प्रश्न शाळा आणि शिक्षण क्षेत्रातून उपस्थित होत आहेत. या राज्यात यंदा विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम हा एन सी आर टीच्या धर्तीवर तयार केला जाणार आहे. वेळापत्रक सी बी एस सीप्रमाणे असणार आहे, अशी माहिती शिक्षण विभागातून देण्यात आली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.